नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली रविराजला सांगते, हा माणसाच्या मनाचा आरसा असतो आणि माधवीताईच्या या कीर्तनामधून आपण बोध घेतला बोध घ्यायला हवा. जर माझ्यामुळे किल्लेदार आणि सुभेदार या कुटुंबामध्ये दरी निर्माण होत होणार असेल तर मी या प्रेमाचा आणि संसाराचा सुद्धा त्याग करते आणि वनवासाला जायला तयार आहे, असं म्हणून सायली घराबाहेर जाणार जायला तयार होते. अर्जुनला तर धक्काच बसतो. तो उठायला जातो, अडवायला जातो, पण चैतन्य त्याला जाऊ देत नाही. लगेच इकडे रविराजच्या मनाला पाझर फुटतो आणि त्याच्या डोळ्यात अचानक पाणी येतं. तो म्हणतो, थांब सायली थांब. म्हणल्यानंतर सायली तिथेच थांबते. तर सायलीमुळे किल्लेदार आणि सुभेदार कुटुंब एकत्र आल्यानंतर सुभेदार सायलीला माफ करतील का आणि बोलायला लागतील का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.